कुंभ राशी, सारे जग तुमचे तळवे चाटत राहतील, फक्त या दोन वस्तू घरात लपवून ठेवा. कुंभ राशी लोकांनो, सारे जग तुमचे तळवे चाटत राहतील, फक्त या दोन वस्तू घरात लपवून ठेवा. करोडो रुपये, पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. कुंभ राशींच्या जातकांनो, महत्त्वाच्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हजारो शत्रूही तुम्हाला काही करू शकणार नाहीत. जे काही तुम्ही वर्षानुवर्ष तळमळत होता, ज्याच्यासाठी झटपटत होता, कोणाचे प्रेम किंवा मित्रांनो, जर तुम्हाला सन्मान मिळावा, कर्जापासून मुक्तता मिळावी, या सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडाव्या असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला फक्त या दोन गोष्टी तुमच्या घरात लपवून ठेवाव्या लागतील. त्यानंतर शनिदेवांची तुमच्यावर अशी कृपा होईल की तुम्ही काहीही विचार कराल ते तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहतील. शत्रू तुमच्यावर कितीही घातक जादू करतात, तुमच्यावर कितीही घातक तांत्रिक विधी केले तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. मला माहीत आहे की तुम्ही दररोज काही ना काही त्रास सहन करत आहात. तुम्हाला खाली खेचण्यासाठी आणि तुम्हाला नष्ट करण्यासाठी शत्रू तुमच्यावर तंत्र मंत्र टाकत आहेत. पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी लपवायच्या आहेत. गुपचूप तुमच्या घरी मी सांगेन त्या कुठे लपवायच्या ते मित्रांनो. ते नंतर मी ती व्यक्ती तुमचा आदर करेल आणि तुम्हाला शरण येतील. तुमचे शत्रू देखील तुमची स्तुती करतील. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते ते तुमच्यावर आता हसतील. तुमची गरिबी पाहून तुमच्यापासून दूर गेले होते ते आता तुझा आदर करतील आणि तुम्हाला त्या व्यक्ती शरण येतील. आता अशी स्थिती होणार आहे. आम्हाला माहीत आहे की त्या दोन गोष्टी काय आहेत. मी तुम्हाला सांगते की विश्वाच्या या दोन गोष्टी, त्यामध्ये विश्वासातील 33 कोटी देवी देवतांच्या शक्ती आहेत. ज्या घरात या दोन गोष्टी असतील तिथे ते घर कधीही संपन्नतेने भरलेले राहील. त्या घरातील लोक नेहमी एकजूट असतात. त्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. आणि मी तुम्हाला जे काही सांगेन ते तुम्ही परत आणा आणि त्यांना तुम्हाला घरी आणून शांतपणे लपवा. कोणाला सांगू नका, तुम्हीही बघू नका, कोणालाही सांगू नका, आईला सांगू नका, तुमच्या बायकोला सुद्धाही सांगू नका, तुमच्या पतीलाही सांगू नका, तुमच्या घरात बाकी कोणी असेल तरी त्यांनाही सांगू नका. तुम्ही ती गोष्ट सोडून द्या आणि विसरा. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात इतके त्रस्त आहात, मंदिरात जाऊन प्रार्थना करण्यासारखे काही उपाय करण्याची हिंमतही तुमच्यात नाही. कारण मला माहीत आहे की गेल्या काही वर्षात तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप दुःखाचा सामना केला आहे.
तुमच्यावर खूप संकटे आली आहेत की आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा कंटाळा आला आहे. पण माझे एकदा ऐकून पहा, तुमच्या घरात फक्त या दोन गोष्टीला माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे वाईट दिवस लवकरच चांगल्यात बदलतील. कारण जुन्या काळातले राजे महाराजे या दोन गोष्टी त्यांच्या महालात ठेवत होत्या, त्यामुळे त्यांना सर्व काही मिळाले. त्यांच्या आवडीचे जीवनसाथी आणि खजिना युद्ध जिंकून मिळवला. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, खूप लक्षपूर्वक ऐका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल. मी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे कारण तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत आणि जर तुम्ही हा आजचा व्हिडिओ पाहत असाल तर काही ना काही तुमचे संबंध नक्कीच चांगले होतील. त्यामुळे तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. जर तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, मग ती शत्रूची असो किंवा तंत्रमंत्रांची असो, तुम्ही कोणत्याही शत्रूला मात देऊ शकता. आता आपण त्या दोन गोष्टींबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला तेही कुठे लपवायचं आहे तर मी तुम्हाला सांगेन कुठे लपवायचं आहे, कसे लपवायचं आहे, काय करायचं आहे. मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण व्हिडिओ हा तुम्ही तुमच्यासाठी एक चांगली बातमी घेऊन आला आहे. पहा, आपल्या धर्मात, आपल्या धर्मग्रंथात अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ग्रहांचे संतुलन राखतात, आपल्या कुटुंबातील देवतांना प्रसन्न करतात. देवी लक्ष्मीचाही त्याच्याशी संबंध आहे, शनिदेवाचाही संबंध आहे. आणि त्या गोष्टी आपण ठेवल्या तर आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या घरातील ठराविक ठिकाणी मग आपले नवग्रह संतुलन होतात आणि शनिदेवाची कृपा सुरू होते. आज मी तुम्हाला त्या गोष्टींबद्दल सांगणार आहे. त्यातील सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे जायफळ. ज्योतिषशास्त्रात जायफळाचे स्थान खूप वरचे आहे. मग तुमच्या घरात जी काही नकारात्मक शक्ती आहे, जे काही तंत्रमंत्र कुठल्याही शत्रूने केले असतील, तुमच्या घरात भूत किंवा भूतांनी पछाडलेले असेल, तुम्हाला पैशांचाही तुटवडा असेल असे वाटत असेल, वाईट शक्ती तुमच्या घरात राहत असेल तर त्यातही हे खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही काही विशेष उपाय केले किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता आली असेल, तुमचे नशीब खूप खराब होत असेल तर या जायफळाच्या माध्यमातून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या कायमच्या दूर केल्या जाऊ शकतात.
तुम्ही काही काम करणार आहात म्हणून लग्नात अडथळे येत आहेत. अडथळे येत असतील तर प्रत्येक गोष्टीत अडथळे येतातच. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक पान घ्यायचं आहे, खाऊचं पान, ज्याला आपण म्हणतो नागवेलीचं पान घ्यायचं आहे. सुपारीची जोडी सोबत ठेवायची आहे, त्यात 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे संपूर्ण पान हनुमानजींना मंदिरात अर्पण करायचे आहे. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसेचे पठण करायचं आहे आणि त्या सुपारीला दुमडून घ्या आणि मित्रांनो त्यातून एक ताबीज बनवा आणि ते नेहमी तुमच्या खिशात ठेवू शकता किंवा त्या ताबीज म्हणून तुमच्या गळ्यातही घालू शकता किंवा ते तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. तुम्ही जे काही काम सुरू कराल ते काम सदैव पूर्ण करण्यासाठी हनुमानजी तुमच्या पाठीशी असतील. प्रत्येक काम क्षणार्धात पूर्ण होईल. त्यामुळे कितीही अडथळे आले तरीही, वाईट वेळ आली तरीही हा उपाय अवश्य करा. जर तुम्ही कुठेतरी इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर तुमची निवड होईल, यामुळे तुमचीही प्रगती होईल. परीक्षेसाठी जात असाल मग तुम्हाला तिथेही प्रगती होईल. तुम्ही काही नात्यासाठी जात असाल, जर तिथेही आधीपासून जुळलेली नाती असतीलच तर ते अजून घट्ट होतील किंवा नवीन नाती जुळवत असताना तुम्हाला त्यातही प्रगती मिळेल. तर हा उपाय म्हणजे अडथळे दूर करण्याचा उपाय आहे. आता पाहूयात पुढच्या उपायाकडे. जर काही शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील तर, किंवा तुम्हाला असे वाटत असेल की कोणीतरी शत्रू मला खाली खेचण्यासाठी माझ्यावर तंत्रमंत्र करत आहेत, तुम्ही आता तांत्रिक कारवाईने हैराण आहात, घरात रोजच मारामारी होत आहे, कोणी दारूच्या नशेत आहे, मनाचा तोल ढासळू लागला आहे, घरात रोज भांडणे होत आहेत, घराबाहेर मारामारी होत आहे, घरावर कर्ज वाढत चालले आहे, त्याचे काही लक्षणं दिसत नाहीत. ज्या घरात 2-3 लोक राहतात एकंदरीतच घरात अशांतता निर्माण होते. त्यामुळे काळजी करू नका. असा एक उपाय मी सांगेन ज्यामुळे शत्रूने कितीही घातक तंत्रमंत्र केले असेल तर त्या सर्व गोष्टींचा नाश होईल. समजा एखाद्या शत्रूने तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र केले असतील तर त्याचा परिणाम त्याच्यावर उलट होईल आणि तुम्हाला काही होणार नाही, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. मग यावर उपाय काय आहे? तर यावर उपाय आहे, एक जायफळ घ्या आणि हनुमानजींच्या मंदिराचा आणि त्या जायफळावर हनुमानजींच्या पायावरचा सेंदूर लावा. तिथे 5 मिनिटे बसून हनुमान चालिसा पठण करा. ते जायफळ घरी आणा आणि ते जायफळ तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराचा जिथे मेन हॉल असतो तिथे तुम्हाला घराच्या मेन हॉलमध्ये हेच लहान फरशीचा तुकडा काढून तिथे जमिनीत खणून ठेवायचा आहे.
जायफळ तुम्हाला जमिनीत खणून ठेवायचं आहे किंवा तुम्ही हॉलमध्ये एखाद्या डब्बीत ते जायफळ ठेवू शकता. जायफळ तुमच्या घरात कोरले जाईल, मग ते भांड्यात असो किंवा जमिनीखाली, ते घराच्या मुख्य क्षेत्रात असले पाहिजे. तुम्ही ते कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता, कोणतीही अडचण नाही. विश्वास ठेवा, 24 तासात घरातील सर्व नकारात्मक शक्ती, तंत्र मंत्र दूर होतील. तुमच्या घरातील लोकांवर तंत्रमंत्र केले असतील तर दूर होतील. यानंतर कोणताही शत्रू तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तुमच्याकडे वाईट नजरेने सुद्धा बघणार नाही. तर ही होती मोठी, खूप मोठी गोष्ट आहे. तर बरेच लोक खूप त्रस्त राहतात, तंत्रमंत्रसुद्धा अनेक लोकांचे जीव घेतात, मित्र घरकुटुंब तुटून विखुरले जातात. काही तांत्रिक असतात, काही पंडिताकडे घेऊन जातात आणि पुढे गोंधळ टाकतात. मित्र त्यांच्याकडून पैसे घेतात आणि चुकीचे उपाय सांगतात, याचे ज्ञानही त्यांना नसते. घरात नकारात्मकता अधिक जन्म घेते आणि ते वाईट त्याचा परिणाम व्हायला लागतो. मी उपाय सांगितलेला उपाय कोणत्याही दुकानात एक वेळ तुम्हाला जायफळ विकत मिळेल, ते तुम्ही जायफळ घेऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हनुमान मंदिरात जाऊन हा उपाय करा, त्यानंतर तुमचे सर्व कामे पूर्ण होतील. मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. पैशाच्या गरिबी प्रत्येकाला त्रास देते. पैसे कमावले तरी भागत नाही, घरच्या मुलीचे लग्न होत नाही. तुम्ही खूप मोठे झाले आहात तरीही तुम्हाला चांगले नाते संबंध नसतील. काळजी करू नका. जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला व्यवसायातही प्रगती होईल, नोकरीतही प्रगती होईल, अनेक ठिकाणाहून पैसे कमवता येतील, तुमचे लग्न होईल, मुले होतील, सर्व काही इच्छा तुमच्या पूर्ण होतील. आता उपाय काय आहे, खूप लक्ष देऊन ऐका. हा सर्वात मोठा उपाय आहे. तुम्हाला शत्रुमुक्तीबद्दल देखील सांगितले आहे, मुक्तीबद्दल तंत्र मंत्र देखील सांगितले आहेत. मी तुम्हाला अडथळ्यांपासून मुक्त होण्याबद्दल सांगितले आहे. परंतु तुमची काही इच्छा असेल तर, तुम्हाला काही हवे असेल तर, तुम्हाला विलासी जीवनही हवे असेल तर, तुम्हाला तुमचे लग्न करायचे असेल तर हा उपाय आहे. तुमच्या आवडीचा जीवनसाथी, तुम्हाला प्रेम विवाह करायचा आहे, काही झाले तरी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामागे तर्क सांगितले आहेत. जायफळ हे आपल्या धर्मशास्त्रात सर्वात महत्त्वाचं आहे. परंतु मी तुम्हाला सांगते की हे जायफळ शनिदेवाला सर्वात प्रिय आहे. जर शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर हा उपाय करा. जायफळ घ्या किंवा सोबत ठेवा, शनी होईल बलवान. काही करण्याची गरज नाही, मग शनी होईल बलवान आणि तुमचे नशीब होईल बलवंतर. हा उपाय काळजीपूर्वक जाणून घ्या. संपूर्ण पद्धत, त्यावर विश्वास ठेवा. काही तासातच परिणाम होतो, ते दिसायला लागेल. तुमच्या घरी तुळशी मातेचे रोप असेल तर काय करायचं आहे, दोन जायफळ आणायचे आहेत. जायफळ आणा. तुमच्यासाठी दोन्ही जायफळावरती लाल चंदन लावा आणि तुळशी मातेच्या जवळ ठेवा आणि अखंड पाणी देत राहा. तुळशी मातेला उदबत्तीची सेवा करत राहा. ते जायफळ नंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला अर्पण करा. नीट बसून प्रार्थना करा आणि शिवलिंगाला अभिषेक करा आणि परत जाताना जायफळ घरी आणा. आता ते जायफळ तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवा आणि पैसे ठेवा. त्यासोबतच थोडेसे पैसे ठेवा. जिथे पैसे ठेवता तिथे लक्ष्मी असते. त्या ठिकाणी तुम्ही ते पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ते जायफळ ठेवायचे आहे. तुमच्या घरातील महिलांचे दागिने कुठे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ते जायफळ ठेवायचे आहे. तुमच्या जीवनात इतका मोठा बदल होईल की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुमची आर्थिक स्थिती असो किंवा तुम्हाला जे काही करायचे आहे ते सर्व मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.